आणि एकनाथ शिंदे, तुम्ही गोंधळाला यावे. आणि धाराशिवचे कलेक्टर साहेब गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला तुम्ही गोंधळाला यावे. गोंधळ मांडीला तुमचा गोंधळाला यावे. आणि आश्रमशाळा संघटनाने गोंधळ केलेला आहे, म्हणून साठी दादा तुम्ही गोंधळाला यावे. आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गोंधळाला यावे. आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होते, त्याने पण या आश्रमशाळांच्या शिक्षकावर आणि कर्मचाऱ्यावर जराशी थोडंसं लक्ष घालावं, अशी कळकळीचा गोंधळ त्यांच्या नावानं चालू आहे. म्हणून साठी करावं देवणी साहेब, तुम्ही झाले गोंधळाला यावे. या गरिबाच्या हाकमधली साहेबा साहेबापर्यंत पोहोचली पाहिजे. काय कळकळीच्या विनंतीने मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो साहेब, मुख्यमंत्री साहेब, तसंच अर्थमंत्री साहेब, तसंच गृहमंत्री साहेब यांच्या अशा त्या
तर मला सांगा, काय तुमचं कशासाठी गोंधळ घातला सर्व?
गेली एक वर्ष झालं आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा GPF मिळत नाही. त्यांच्या हक्काचा, कष्टाचा, घामाचा पैसा असताना सुद्धा शासन वेळोवेळी जाणीवपूर्वक शासन आणि प्रशासन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असू द्या, गृह खातं असू द्या किंवा समाज कल्याण मंत्री असू द्या किंवा अर्थमंत्री असू द्या, की कोणतंही सरकार जरी आलं तरी आमचा काय आमच्या आश्रमशाळा शिक्षक आणि कर्मचाऱ्यावर जो अन्याय होतोय तो मिटलेला नाही. वाड्या वस्त्यावर, तांड्यावर, दुर्गम भागामध्ये वडार समाजाच्या किंवा ऊसतोड कामगार समाजाच्या, ज्यांना आई नाही, ज्यांना वडील नाही, अशा दीन व गरीब अनाथ लेकरांना रात्र व दिवस शिक्षण देण्याचं पवित्र काम आश्रमशाळा शिक्षक व कर्मचारी संघ करत असतात.
थोडक्यात सांगा.
की आम्ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी जगदंबा व कुलदेव श्री खंडोबा यांचा आज आम्ही जागरण गोंधळ घातलेला आहे. की शासन आणि प्रशासन झोपलेलं आहे, आज सोंग घेतलेला आहे यांनी झोपीचं. की सगळे आज ऑनलाईन काम झालेलं सुद्धा असताना आमचं एक एक वर्ष झालं जीपीएफ मिळत नाही व कधीच आमची वेळेवर पगार होत नाही. 2-2, 3-3 महिन्याला पगार होते.
कोणा कोणाला बोलवलं आज गोंधळाला मग?
आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व समाज कल्याण मंत्री अतुलजी सावे साहेब यांना आम्ही व शासन व प्रशासन या सर्वांना आम्ही गोंधळाला बोलवलं आहे.
काय करा घातलं?
की आमच्यावर जो अन्याय होत आहे, 1 तारखेला पगार व्हावा आणि आमच्या आश्रमशाळा शिक्षकांचा वेतन व जीपीएफ हे तात्काळ देण्यात यावं सरकारकडनं.